नमस्कार, मी मनिषा सुनील जाधव. अष्टविनायक कलामंच ऑनलाईन काव्य स्पर्धेमध्ये मी सहभाग घेतला आहे. सर्वप्रथम मी अष्टविनायक कलामंचचे मला काव्यवाचन करण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते. तुम्ही सर्व खूप चांगले, एकमेकांना सपोर्ट करणारे, एकमेकांना समजून घेणारे आणि एकमेकांशी मनमिळाऊ वृत्तीने राहणारे लोक आहात. तुम्हाला तुमच्या आजूबाजूलाही असेच लोक असावेत असं नेहमी वाटत असतं आणि असे लोक जर का सगळीकडे आपल्याला मिळाले तर किती आनंदी जग होईल या बाबतीत आपण नेहमीच विचार करत असतो. तर तुम्हाला या पद्धतीचे लोक भेटतील का? सभोवताली तुम्ही बघत असतात, खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्या आयुष्यात येतात, वेगवेगळे विचार असणारे, वेगवेगळ्या संस्कृतीमधून आलेले. आणि हे लोक जेव्हा सगळे एकत्र येतात तेव्हा सभोवताली आपण कित्येकदा वादविवाद असे खूप साऱ्या गोष्टी ज्या आपल्या समाजाला हानिकारक आहेत त्याच आपल्याला बघायला मिळतात. आणि या फक्त आणि फक्त लोकांच्या स्वभावामध्ये वेगवेगळा स्वभाव असल्यामुळेच होत असतात. तर आजची जी माझी कविता आहे ना, ती कविता याच विषयाला अनुसरून आहे. कवितेचे शीर्षक आहे स्वभाव. कवी अनामिक. कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? स्वभावाला औषध असतं. स्वभावाला औषध असतं, पण ते रोज घ्यायचं असतं. अधीरातला अ सोडून थोडं धीरानं घ्यायचं असतं. अधीरातला अ सोडून थोडं धीरानं घ्यायचं असतं. कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? संतापातला ताप सोडून मनाला संत करायचं असतं. संतापातला ताप सोडून मनाला संत करायचं असतं. कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. मनातला हट्ट सोडून नातं घट्ट करायचं असतं. कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? माझ्यातला मी सोडून तिच्यातल्या तीला जपायचं असतं. माझ्यातला मी सोडून तिच्यातल्या तीला किंवा त्याच्यातल्या त्याला जपायचं असतं. कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं?
आपलं बोलणं सोडून कधी समोरच्याचंही ऐकायचं असतं. आपलं बोलणं सोडून कधी समोरच्याचंही ऐकायचं असतं. अहो, कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? एकाच दिवशी नाही तरी हळूहळू बदलायचं असतं. नीट ऐका हां. एकाच दिवशी नाही तरी हळूहळू बदलायचं असतं. कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? थोडं थोडं का होईना रोज प्रेम मात्र द्यायचं असतं. थोडं थोडं का होईना रोज प्रेम मात्र द्यायचं असतं. अहो, कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? एकाचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजून घ्यायचं असतं. एकाचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजून घ्यायचं असतं. कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? कोण म्हणतं स्वभावाला औषध नसतं? स्वभावाला औषध असतं. खरंच स्वभावाला औषध असतं, पण ते रोज घ्यायचं असतं. एकाचा राग दुसऱ्यावर न काढता, एकाचा राग दुसऱ्यावर न काढता समोरच्याला समजून घ्यायचं असतं, समजून घ्यायचं असतं, समजून घ्यायचं असतं. खरंच सांगते, स्वभावाला औषध असतं. धन्यवाद.